नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव सुमित भादवकर आहे आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हा माझा यूट्यूबवर पहिला ब्लॉग आहे. याच्या अगोदर मी कधी व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आम्ही 1.5 ते 2 वर्ष झाले आम्ही स्वामी सेवेत आहोत आणि आम्हाला भरपूर असे अनुभव आलेत की स्वामी समर्थ आमच्या पाठीशी उभे आहेत. आणि आमची इच्छा होती की आम्ही akkalkotला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे, त्यांची सेवा करावी. तर खरोखर आमची स्वामींनी हाक ऐकली आणि तो फायनली तो आज दिवस आलेला आहे. तर चला जाऊया स्वामींच्या भेटीला, स्वामींच्या दर्शनाला. आणि तुम्हीही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर चला पाहूया व्हिडिओमध्ये. तर फायनल आम्ही आता तयार झालो आहोत आणि आता आम्ही आहोत दिव्याला. तर दिव्यावरून आम्ही आता कल्याणला जाणार. कल्याणवरून आमची ट्रेन आहे उद्यान एक्सप्रेस आणि त्याच्या पुढे मग पुढचा प्रवास आपण पाहूया.
तुम्ही हे दृश्य पाहू शकता, किती सुंदर आहे, एकदम बघायलाही मज्जा येते. आता आम्ही कर्जत स्टेशनला आलो आहोत.
हां. साहेब येते कसं आहे?
तर फायनली akkalkotला पोचलो आहे आता आम्ही. आता एवढं काय माहीत नाही आम्हाला, इथलं पहिल्यांदाच आलेलो आहे, पण बघूया आता पुढे कसं काय करायचं काय नाही ते, पुढे काय करायचं काय नाही, कसं जायचं, कुठं राहायचं, स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे आता. भरपूर हौस होती आम्हाला की एकदा तरी जावं आणि आज पहिल्यांदाच आलो आहे ना, एवढं मस्त वाटतंय आणि आनंद झाला आहे स्वामींना भेटतोय करून. तर चला पुढे दाखवतो तुम्हाला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
आता इथून कसं जायचं आम्हाला माहीत नाही. मला वाटतं ऑटो पकडायला लागेल आम्हाला आणि बघूया इथे.
श्री स्वामी समर्थ. आता आम्ही आलो तर अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांच्या मठाच्या इथे आणि आम्हाला आता पहिल्यांदा रूम बघायचा आहे, पण रूम आता आम्हाला अजून माहीत नाही इथे रूम कुठे भेटेल, कसं भेटेल. बाहेर तर होते ते, पण ते कसे कधी किती घेतील किती नाही किती आम्हाला काहीच समजत नव्हतं. त्याच्यामुळं आम्ही आतमध्ये आलो आणि आता आम्हाला एक ताई आणि ते दादा भेटलेले आहेत. नशीब आहे की स्वामींनी आम्हाला त्यांच्या आमच्यासाठीच पाठवले असेल असं करून. तर आता बघूया रूम कुठे भेटतोय का करून.
हे बघा, हा तुळजा भवानीचा मंदिर आहे आणि आम्ही चाललो आहे रूम शोधायला. रूम भेटत नाही आहे. तर मला वाटतं सध्या फुल झालेत आणि आम्ही भरपूर लेट आलो आहे. हा बघा तुळजा भवानी माता मंदिर हे बघा. आणि तो तिकडे भक्त निवास करून आहे, तर आम्हाला तिथे जायचं आहे. आता बघूया. आता बघा akkalkot, हे इकडे पे अँड पार्क आहे इकडे. हे बघा, चला चला.
हा आम्हाला पहिल्यांदाच रूम भेटलेला आहे भक्तनिवासमध्ये. तर आम्ही ते गेलो, आम्ही रूम बघितला, मस्त होते. पण आमच्यासोबत जे दादा होते त्यांना हा रूम आवडला नाही आणि ते बोलले की नाही आपण अजून चांगला बघूया. तर आम्ही बघितला, हा चेक केला रूम, सगळं व्यवस्थित होतं. आम्हाला तर आम्ही पहिल्यांदा गेलो त्याच्यामुळे आम्हाला चांगलंच वाटलं. पण त्या दादा बोलले की नाही चला दुसरीकडं. तुम्ही रूम बघू शकता किती चांगला आहे. आमच्यासाठी तर चांगलाच होता. आम्हाला भरपूर इच्छा होती तर हवं करून, पण नंतर बोलते ते दादा बोलले की खरोखर चला आपण जाऊया इथून, आपल्याला याच्यापेक्षा चांगला भेटेल रूम. मग आम्ही इथून निघालो आणि मग दुसरीकडे आम्ही बघा पुढे आहे, त्याच्यामध्ये चांगला एकदम मस्त रूम भेटला आम्हाला.
तर बघू शकता हा रूम आहे आमचा. आम्ही त्याला 500 रुपयामध्ये घेतलेला आहे. तर भरपूर चांगला रूम आहे जर तुम्ही याल अक्कलकोटला. सध्या तरी एवढंच आहे, पुढे आपण दाखवत जात राहील. पहिल्यांदाच आले त्याच्यामुळे एवढं काही बोलायचं समजत नाही. ठीक आहे, तरी पण होऊन जाईल, सवय होऊन जाईल. हे स्वामींचं मंदिर आहे इकडे आणि ते वटवृक्ष आहे. हे बघा, बघू शकता किती गर्दी आहे. तुम्ही जर आला ना, तर नक्की अनुभव घेऊन जा. स्वामींच्या अनुभव असं भरपूर काही.
इथे आम्ही बसलो आहे आरतीसाठी. संध्याकाळी स्वामींची आरती 8 वाजता चालू होते, त्यासाठी आम्ही इथे बसलो आहे. आणि इथे एकदा बसलो ना की 1 तास उठू शकत नाही आरती झाल्याशिवाय. इथे पाहू शकता स्वामींची आरती चालू आहे. इथे पाहू शकता हे स्वामींचं मठ आहे, किती मोठं आहे आणि इथे भरपूर माणसं येतात आरतीला. आणि आम्ही पहिल्यांदाच अनुभव घेतला इथे बसून आरतीचा. भरपूर मस्त चांगलं वाटलं, भरपूर मनाला मन भरून आलं आमचं.
इकडे पण, इकडे पण.
आता आम्ही आलो आहोत बालप्पा मठामध्ये. हे तेच ठिकाण आहे जिथे स्वामींच्या पायाचे ठसे उमटलेले आहेत.
साईडला हो ना, खाली हो.
या ना पाय पडू दोघांनी.
पण ना, पण ना बाजूला हो ना.
या ना पाय पडू. हा साधू नंतर कर. पाय पडू या ना दोघांनी.
तर
तुम्ही व्हिडिओ करणार आहे तो.
पाहू शकता इथे आम्ही महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आलो आहोत. जास्त काही गर्दी नाही आहे, पण बाकीचे लोक दुसरीकडे जातात, कारण इथे 2-3 ठिकाण असे आहेत जिथे महाप्रसाद मिळतो. तर ज्यांना जिथे ज्याची इच्छा तिथे ते जातात. आता आम्ही बसलो आहोत सकाळी 5च्या काकड आरतीसाठी. बघू शकता भरपूर सकाळी गर्दी असते.
स्वामींचे
तुम्ही akkalkotला कधीही आलात तर इथे पहिले स्वामींसोबत फोटो घ्यायला विसरू नका. बघा शकता किती मस्त मूर्ती वगैरे, असं वाटतं खरोखर स्वामी तिथे उभे आहेत करून. पाहू शकता हा akkalkotचा ST stand आहे. आता आम्ही आलो आहोत, आता पुढचं बघूया. तर आम्ही akkalkot ST स्टँडला आलो होतो, पण तिथून माहीत नाही आम्हाला स्वामींनी काय त्यांनी विचार केला आमच्याबद्दल की आम्हाला दुसरंही दर्शन घडू दे करून. त्याच्यामुळं आम्ही आता चाललो आहोत तुळजापूरला. तर आम्ही तुळजापूरला पोहोचलो आणि लाईनीमध्ये आहोत देवीचं दर्शन घेण्यासाठी. पाहू शकता किती गर्दी आहे.
हा.
तर पाहू शकता आता आम्ही तुळजापूरला आलो आहोत, आमचं दर्शन झालेलं आहे. बघू शकता गर्दी किती आहे. तर आमचं इथलं दर्शन झालेलं आहे आणि मग तिथून आता आम्ही जाणार आहे सोलापूरला स्टेशनला. मग आपण तिथूनच बघणार आमची ट्रेन कोणती आहे, कुठली भेटणार आहे आम्हाला ती. तर बघूया पुढे काय होते ते.
तर आता आम्ही आलो आहोत सोलापूर स्टेशनला. इथून आम्ही आता मुंबईला रवाना होणार. तर आजचा प्रवास आमचा इथेच संपतोय आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला का नाही हेही सांगा आम्हाला कमेंट करून आणि आम्हाला सपोर्टही करायला विसरू नका तुम्ही. तर चला आज एवढंच, मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.